पण पाचोरा तालुक्यात हात जोडून विनंती आहे का कोणी दोन दिवसाकरता मटण खाणं हे टाळा, कारण काय हो- जर जनावरांनी विष खाल्लंय ते विष बाद आहे तर त्या
खानदेशमध्ये स्वागत आहे. आज दुपारच्या सुमारामध्ये ज्या मेंढी चारतात यांच्या बकऱ्यांना कृष्णापुरी शिवारातून प्रवास करत असताना वीजबाधा झालेला आहे आणि त्या वीजबाधा झाल्यानंतर त्यामध्ये त्यांच्या जवळपास एक तीस चाळीस बकऱ्या ह्या मृत झालेल्या आहेत. परंतु या मृत झाल्यानंतर या ठिकाणी काही मटण व्यावसायिक होते, त्या मटण व्यावसायिकांनी या ठिकाणी त्या बकऱ्यांना मेंढ्यांना कापून नेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु जमावाने त्यांना थांबवलं होतं आणि काही बकऱ्या त्यांनी नेल्या आहे. बातमी बनवण्याचा दृष्टिकोन एकच आहे की या परिसरामध्ये जर आपण मटण खाणार असाल तर आपण एकदा शहानिशा करा, चौकशी करा, विश्वासपात्र ठिकाणी आपण या ठिकाणी मटण घ्यावं अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आपण ज्यांच्या नेमकं काय नेमकं हा प्रकार झाला त्याबद्दल काय झालं होतं नेमकं?
दादा काहीतरी कोणीतरी तणनाशक कुठं तरी ते या निसार पंप का निसार पंपापाशी कोणीतरी तणनाशक मारलं होतं जारगाव चौफुलीच्या थोडे पुढं, आणि मेंढ्या चरत चरत येत होत्या, कमीत कमी पाच एकशे जनावरांचा ठाव चरत चरत येत होतं आणि येता येता ते आम्हाला काय न माहिती असतानाच तिथं त्या गवत खात खात आल्या आणि ते गवत खाल्लं आणि त्या पुढं थरथर करायला लागल्या.
हम्म हम्म
त्याच्यानंतर ते कळालं का नेमकं काय झालं बुवा. मग ते बघत बघत कोणी दवाई कर कोणी काय कर, तर त्याच्यामध्ये त्या मेंढ्या रस्त्याने पडत आल्या, कोणी खाटीक होते का कोण होते, त्यांनी लगेच ज्या मेंढ्या मरण्यासारख्याच होत्या पंच्याण्णव टक्के त्यांचा जीव चालला होता, पण त्यांना लगेच कापायचं काम चालू केलं. आम्ही पुढे इंजेक्शन आण किंवा काही औषध आण, मेडिसिन आण, काही पाज, कोणी काय कर कोणी काय कर, आणि ते कोणी कापले आणि कोणी नाही, तर जवळजवळ बावीस तेवीस जनावरांची नुकसान झाली त्याच्यात.
किती किती जनावर आता तुमच्याकडे इथे मृतावस्थेत आहे?
आता तर इथं पाच सहा पडेल, काही सात आठ दहा पडेल, पण काही भरून नेल्या आणि उचलून त्यांना ज्यांना कापल्या त्यांना. आणि ते पण पाचोरा तालुक्यात हात जोडून विनंती आहे का कोणी दोन दिवसाकरता मटण खाणं हे टाळा, कारण काय जर जनावरांनी विष खाल्लंय ते विष बाद आहे तर त्याच्यापासून काय तकलीफ होईल कोणाला तर ते काही मी सांगू शकत नाही, पण हीच हात जोडून विनंती का कोणी
तुम्ही तुम्ही कुठे आला होता वाडा?
असाच रस्त्याने फिरू राहिले, बारिश येऊ राहिला, पाऊस भरपूर येऊ राहिला, पावसामुळं फिरायला जागा नाही, बा कुठं पडीत जागा दिसली, कोरडा दिसलं, निबर दिसलं, त्या ठिकाणी उभ्या करावा, तिथं टाइमपास करावा फक्त.
पोटाची खडगी भरण्यासाठी या ठिकाणी हा मेंढपाळ जो समाज आहे तो समाज आपला उदरनिर्वाह करण्यासाठी ठिकठिकाणी मेंढपाळ करत असतो. हा कृष्णापुरी त्याचबरोबर जारगाव चौफुलीपासूनचा परिसर आहे, या ठिकाणी ते प्रवास करत होते आणि त्यामध्ये कोणीतरी तणनाशक मारले होतं आणि असा सहवास झाला आणि त्याच्यामध्ये बकऱ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. काही मटण व्यावसायिकांनी त्या नेल्याचे त्यांचे या व्हिडिओच्या मध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, माझी वारंवार आपल्याला एकच विनंती आहे की या मेंढपाळांना इतकं मोठं दुःख असताना या सैतानी बुद्धीच्या लोकांनी त्यांच्या समोर त्यांच्या बकऱ्या या कापून नेल्या आहेत. एवढं दुर्दैव कुठेच नसावं. या मेंढपाळ लोकांसोबत मी पत्रकार Rahul Mahajan, त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचे किशोरआप्पा किशोरआप्पा पाटील यांचे सहकारी बारवकर आप्पा देखील या ठिकाणी आले आहेत, ते देखील त्यांच्या सोबत आहे. संबंधित व्यक्तीवरती कारवाई होण्यासाठी आम्ही स्वतः त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.